आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
स्वारगेट बस आगारात एका मुलीवर अत्याचार झाला. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात सदर प्रकरणाचा निषेध व्यक्त केला जात आहे. मात्र महाराष्ट्रातील बस स्थानकातील खरी परिस्थिती काय आहे? का अशा घटना घडतात? स्थानकात बंद पडलेल्या बसेस आणि स्थानकामधील गलिच्छ वातावरण, पडक्या इमारती, झाडे झुडपे आणि अवैध पार्किंग याकडे ST महामार्ग का दुर्लक्ष करते, याची पोल केली. पिंपळगाव बस स्थानकातील पडक्या इमारती आणि बस स्थानकातील खरी परिस्थिती मांडली. त्यानंतर प्रशासनाने तातडीने त्याची दखल घेत पडकी इमारत आणि परिसरातील संवेदनशील असलेल्या ठिकाणी लाईट्स लावले. मात्र लाईट लावून हा प्रश्न मिटणार का? जर गुन्हा करायचाच असेल तर संबंधित आरोपी लाईट देखील बंद करून किंवा त्याची तोडफोड करून गुन्हा करू शकतो. लाईटसह योग्य ठिकाणी CCTV कॅमेरे लावून ST महामंडळ प्रशासनाने गांभीर्य लक्षात घेऊन योग्य निर्णय घेणे गरजेचे आहे. अन्यथा पुण्यासारख्या घटना पुन्हा अन्य बस स्थानकात घडल्याशिवाय राहणार नाहीत.
स्थानकाच्या परिसरात प्रशासनाने लाईट लावले, मात्र या ठिकाणी असलेली ही झाडी झुडपे ही कधी काढणार? या ठिकाणी काही टवाळखोर देखील या ठिकाणी या झाडी झुडपांमध्ये जातात आणि नको ते उद्योग करत असतात. त्यामुळे ST महामंडळ प्रशासनासह पोलीस प्रशासनाने देखील याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीने ही बस स्थानकाची अवस्था आहे आणि या ठिकाणी हा लाईट नव्हता. आपल्या बातमीमुळे या ठिकाणी लाईट लावण्यात आला, मात्र ती पडकी इमारत तशीच आहे. फक्त बाहेरच्या ठिकाणी लाईट लावण्यात आलेली आहे, मात्र आतमध्ये तसंच आहे. ST महामंडळ प्रशासनाने याकडे खरंच लक्ष देणे गरजेचे आहे.